बुधवारी सायंकाळी panhala तालुक्यातील चव्हाणवाडी इथल्या आनंदा शामराव बुवा यांच्या राहत्या घराला आग लागून प्रापंचिक साहित्य जळाल्यानं मोठं नुकसान झालंय. तर तेलवे इथल्या विश्वजित विलासराव भोसले यांच्या गोठ्यातील जनावरांना विजेचा शॉक लागून दोन जनावरं दगावल्यानं भोसले यांचं मोठं नुकसान झालंय. panhala तालुक्यातील तेलवे आणि चव्हाणवाडी इथं दोन वेगवेगळ्या घटनेत घडलेल्या अपघातात शेतकऱ्यांचं मोठं नुकसान झालंय. बुधवारी सायंकाळी तेलवे इथल्या विश्वजित विलासराव भोसले यांच्या जनावरांच्या गोठ्यात सर्व्हिस केबलमधून विद्युत प्रवाह उतरल्यानं शॉक लागून गोठ्यात बांधलेली दुभती गाय आणि म्हशीचा जागीच मृत्यू झाला. त्यामध्ये भोसले कुटुंबियांचं 1.75 लाखांचं नुकसान झालंय. मागील वर्षी सुद्धा अशाच प्रकारे त्यांच्या एका गायीचा मृत्यू झाल्यानं परिसरात हळहळ व्यक्त होतीये. दरम्यान बुधवारी सायंकाळी शॉर्ट सर्किटमुळे चव्हाणवाडी इथल्या आनंदा शामराव बुवा यांच्या घराला आग लागली. त्यामध्ये त्यांचं प्रापंचिक साहित्य, धान्य, कपडे जळाल्यानं मोठं नुकसान झालंय. घराला लागूनच जनावरांचा कोठा होता, तिथं ठेवलेली वैरण आगीच्या भक्ष्यस्थानी पडली. ग्रामस्थांनी पाण्याचा मारा करून आग विझवण्याचा प्रयत्न केला. प्रसंगावधान राखून सरपंच सुहास गौड, अरुण चव्हाण, राहुल बुवा, सुनील बुवा, अनिल बुवा यांनी जनावरांना बाहेर काढल्यानं जीवितहानी वाचली. या आगीत बुवा कुटुंबाचं मोठं आर्थिक नुकसान झालंय. दोन्ही घटनेत झालेल्या शेतकऱ्यांच्या नुकसानीमुळे परिसरातून हळहळ व्यक्त होतीये.